माणसानं कसं अक्षरासारखं असावं, माणसानं कसं अक्षरासारखं असावं, जगण्याच्या पानावर अलगद जाऊन बसावं, नाचावं आणि एका अक्षरानं दुसऱ्या अक्षराला आनंदाने वाचावं आणि एका अक्षराने दुसऱ्या अक्षराला आनंदाने वाचावं. असे तुम्ही सर्व इथे उपस्थित आनंदयात्री, रसिक, स्नेही, साहित्यिक, नमस्कार. आणि इथे विचारमंचावर उपस्थित सगळेच मार्गदर्शक, गुरुवर्य आहेत आमचे. आजची उत्सवमूर्ती अर्थात आमची आरती, आमची काय आता आरती आपल्या सगळ्यांची आहे, आमचं एकेरीचं नातं आहे. कर्तबगार सक्षम महिला म्हणून मी तिच्याकडे बघते. शिक्षण क्षेत्रात अत्यंत उत्तम योगदान देणारी, कला, साहित्य आणि संस्कृतीत रमणारी आणि तरीही पायाची माती न गेलेली, मातीशी एकरूप आणि नात्यांना जोपासणारी अशी आरती. आरतीला सगळ्यात आधी मी या <laughs> चांदन फुले आणि अभिरम्य या दोन पुस्तकांच्या प्रकाशनासाठी अभिनंदन करते तिचं आणि आगामी लेखनासाठी सदिच्छा देते. मला आरतीच्या सध्या सांप्रत काळातलं जे आयुष्य आहे त्यातल्या दोन गोष्टी खूप विशेष वाटल्या, म्हणजे आजच्या प्रसंगान्वये. ती म्हणजे आईचं पुस्तक लेख प्रकाशित करतो पियुष, यात तुझाही वाटा खूप मोठा आहे. ही फार दुर्मिळ बाब आहे. आईचं पुस्तक लेख प्रकाशित करतोय, फार छान गोष्ट आहे. आणि किती हिरिरीने बाबा सहभागी झाले, अभिवाचन केलं. मी म्हणते हे तुम्ही कितीही पैसा दौलत दिली ना तरी हे न मिळणाऱ्या बाबी आहेत. तर म्हणजे ही गोष्ट माझ्या हयातभर लक्षात राहील. फार सुंदर बाब आहे, फार दुर्मिळ पाहायला मिळते. आणखी एक या कार्यक्रमाच्या निमित्तानं साहित्यसखी महिला साहित्यिक मंच जवळजवळ निम्मा इथे उपस्थित आहे. साहित्य सखीच्या उपाध्यक्षा सुमतीताई, सचिव अत्यंत कार्यक्षम अशा अलकाताई कुलकर्णी, रंजनाताई आमच्या कार्यकारिणीच्या सदस्य आणि सुमती टापसे. आरतीनं मला साद दिली. ती म्हणाली, ये ग सये पुन्हा भेटाया दुःख थोडं रीत करू, ये ग सये पुन्हा भेटाया दुःख थोडं रीत करू, थोडं तुझं थोडं माझं सुख ओंजळीत भरू. आणि मग ओढ लागली आरतीच्या कार्यक्रमासाठी येण्याची. बाहेर खूप पाऊस पडतोय, सुंदर आहे वातावरण आणि आल्या आल्या सुमतीताईंचे शब्द कानावर पडले आणि रंजनाताईंनी लगेच पाऊस नावाची कविता इथे सादर केली. मी थोडक्यात एकदम धावता आढावा, कारण मी सकाळी झोपेतून उठले तेव्हा माझ्या व्हॉट्सअपला मी पाहिलं, मला दहा मिनिटं दिलेली आजच्या कार्यक्रमात बोलायला, आणि मग मी जे बोलणार होते त्यात काटछाट केली आणि अभिरम्य आणि चांदनफुले यावर एक धावता आढावा मी फक्त घेते. शब्द शब्द किती प्रभावी ठरतो, माणूस तोडतो, माणूस जोडतो. शब्दाच्या पोटात किती व्यापक संज्ञा, संकल्पना सामावलेल्या असतात आणि हे अभिरम्य वाचताना कळतं. म्हणजे ही फार विशेष गोष्ट आहे की एक शब्द, फक्त एक शब्द आणि त्यावर अख्खा ललित लेख लिहिलेला आहे. आठशे ते हजार शब्दांचा एक लेख लिहिलेला आहे. म्हणजे शब्दांच्या किती छटा असतात नाही. काही शब्द हवे हवेसे आयुष्यात पुन्हा पुन्हा यावेत, उच्चारावेत, जाणीवेत, नेणीवेत, मुरावेत, पुन्हा उरावेत, रुजावेत, मोहरावेत आणि बहरावेत असे असतात. आणि त्या शब्दांशी सलगी असलेली आरती सुंदर पद्धतीने एकेका शब्दावर तिने लिहिलेला आहे. एक व्यापक पट. मी तर म्हणते हे प्रयोगशील आहे, हे पुस्तक साहित्यात एक वेगळा प्रयोग ठरेल, जसं तिदमे सर म्हणाले. आणि असे प्रयोग जेव्हा साहित्यात होतील, मराठी साहित्यात होतील, तेव्हा मराठी साहित्य अधिक सुदृढ, त्याला सौष्ठव येईल आणि ते समृद्ध होईल असं मला वाटतं. म्हणजे खूप अंगाने लिहिणं अजून बाकी आहे. तर अभिरम्याचं हे विशेष मला एक वाटलं. शब्द किमया गार असतात, ते सृष्टी, दृष्टी, विचार, आचार, आकार, प्रकार, आविष्कार, जाणीवा बदलू शकतात. अभिरम्य, तिदमे सर म्हणाले तसं रम्य, मोहक, मोहकतेचा वरचा स्थान, वरचा दर्जा, वरची लेवल, वरचा स्तर आहे. जसं आपण अभिरुची म्हणतो, अभिवृत्ती म्हणतो, हे अभिरम्य आहे, हे खूप वेगळं आहे. आणि तू आगळा वेगळा जो प्रयोग केलाय त्याला अगदी समर्पक आणि चपकल असं शीर्षक आहे. अत्यंत सुंदर, मला आवडलंय ते. मी यावर दीर्घ लिहीन कधीतरी. ह्या शब्दांच्या आपल्या एक स्वतंत्र आगळ्या वेगळ्या शैलीतला आविष्कार आरती डिंगोरे यांनी इथे केलेला आहे. हे असे प्रयोग मराठी साहित्यात झाले पाहिजे. चांदनफुलेबद्दल मी बोलेन की माणसं मोठी होतात, शिक्षणाने होतात, वयाने होतात, पदाने होतात, अधिकाराने होतात, परंतु आपल्या आतलं शैशव जपणं फार महत्वाची गोष्ट आहे आणि ते फार दुर्मिळ आहे. ते जपता आलं पाहिजे. माणसाला मिश्किल होता आलं पाहिजे, स्वतःवरचा विनोदही झेलता आला पाहिजे, जसं दुसऱ्यावर विनोद आपण करतो. टीका सगळेच करतात, परंतु टीका उडवून लावून त्यातही विनोद शोधणं ही फार सुंदर गोष्ट आहे. मला वाटतं हे निकोप माणूस पण असणं, जपणं असतं. आणि आरतीच्या चांदनफुलेमध्ये मला ते दिसतंय. मला असं खूप वाटतं किंवा माझं आकलन असं आहे की प्रौढांसाठी लिहिणं, मोठ्यांसाठी लिहिणं साधी, सहज, सोपी गोष्ट आहे, पण मुलांसाठी लिहिणं, बालकांसाठी लिहिणं हे आव्हानात्मक आहे.
मोठ्या माणसांनी लहान मुलांसाठी लिहिताना कस लागतो. तुम्हाला मोठं असताना त्याच वेळी छोटंही व्हायचंय आणि ही किमया प्रत्येकाला साधते असं नाही. मुळात बाल साहित्यात लिहिणारी खूप कमी मंडळी आहेत आणि आरतीचा हातखंडा खूप चांगला आहे. कविता खूप सुंदर पद्धतीने लिहिली आहे. म्हणजे माझ्या मुलाने माझ्या मुलाने मी दोन कविता सकाळी वाचून दाखवल्या. एक लय आहे त्याला, ताल आहे त्याला, आतूनच येते ती कविता, रुंजी घालत येते, नाचत येते, ती मोहते, ती खिळवून ठेवते. तर अशी ही चांदण फुलेमधली कविता आहे. जॉन रस्किन एक पाश्चात्य विचारवंत आहे, तो असं म्हणतो. आता तुम्ही हे पुस्तकाबद्दल ऐकलंय, माझ्याकडून ऐकलं, सुमतीताईंकडून ऐकलं, तितमे सर बोलले, अभिवाचनं ऐकली, दोन कविता ऐकल्या. जॉन रस्किन पाश्चात्य विचारवंत म्हणतो, ग्रंथ वाचण्याच्या योग्यतेचा आहे म्हणजे विकत घेण्याच्याही योग्यतेचा आहे. <laughs> हे भावतं, आवडतं, छान छान आहे. आणि मग म्हणून हे वाक्य सांगितलं की <laughs> जेव्हा काही पुस्तकांवर विचार पडतात तर ते संग्रही ठेवण्यासारखीही असतात ही पुस्तकं, ती ठेवली पाहिजे. नागराज मंजुळे यांचं एक पुस्तक आहे, मी समारोपाकडे येते. आम्ही वक्ते वेळ पाळतो आणि नाही तर मग सुमतीताईंचं आहेच मागे, त्या फार कठीण आहेत त्या बाबतीत, त्या वेळ पाळतात म्हणजे आम्हाला आमचा आदर्श आहे, आम्हाला पाळावी लागते. नागराज मंजुळे यांचा काव्यसंग्रह आहे उन्हाच्या कटाविरुद्ध. त्यात ते म्हणतात, फार छान आहे बरं का, तुम्हाला लागू होईल, मला होतं, आरतीला होईल, तुम्हालाही. माझ्या हाती नसती लेखणी तर असती छिन्नी, सतार, बासरी अथवा कुंचला, मी कशानेही उपसत राहिलो असतो हा अतोनात कोलाहल आतला. किती सुंदर. हे लिहिणं काय आरती, हे लिहिणं काय, हा आतला कोलाहल आहे आपला. ते रुंजी घालतं, त्याला प्रतिसाद द्या, साथ घालतं, प्रतिसाद द्या, आणि ते असं कागदावर उतरतं. आणि अनेकांच्या मनात किती चिरकाल राहतं ना. मी म्हणते माणूस जन्माला येतो आणि खातो पितो मरतो, तुम्ही गेल्यानंतर तुमचं काय शिल्लक राहतं? तुम्ही हे जे करता ना, आता हे लेखन आपण गेल्यानंतर पन्नास वर्ष, आता नकारात्मक गोष्टी बोलत नाही पण मला जरा वास्तव सांगायचंय, आपण गेल्यानंतर किमान पन्नास वर्ष आपलं साहित्य आणि पुस्तकं राहणार आहे. आणि फारच कसदार चांगलं असेल, जपणारे असतील, राजकारण करत नसतील नंतर, तर ते जपतील बरेच वर्षांनी पण. असं तुमचा निरोप घेते. धन्यवाद.